श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सहा ऑक्टोबर, म्हणजे आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा करणार आहे. स्वामींच्या केंद्रानुसार घरच्या घरी आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याकडे पैसा भरपूर येतो पण पैसा टिकत नाही. म्हणजे बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, तर ती लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये आपल्या घरी टिकत नाही. तर बघा, लक्ष्मी आपल्या घरी केव्हा टिकते, तर आपण जेव्हा भगवान विष्णूंची सेवा करतो त्यावेळेसच आपल्या घरी लक्ष्मी ही टिकत असते. त्यामुळे प्रथम आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर प्रत्येकाने महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी केली पाहिजे. समजा तुम्हाला वर्षभरामध्ये पौर्णिमेला म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करणं जमलं नाही तरी कोजागिरी पौर्णिमेला तरी आपल्याला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी नक्कीच केली पाहिजे. सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी कशी करायची आहे, काय पूजा मांडणी करायची आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, आपल्याला ज्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा करायची आहे त्या ठिकाणची फरशी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, ती रूम स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याकडे जो पाट असतो किंवा चौरंग असतो तो आपल्याला पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला स्वच्छ म्हणजे पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा किंवा तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असेल, ब्लाऊज पीस असेल तर ते आपल्याला चौरंगावरती अंतरायचं आहे. ज्यांच्याकडे सत्यनारायणचा फोटो नाही तर त्यांनी कृपया त्यांनी विकत घ्यावा, पण आपल्याला सत्यनारायणच्या पूजेसाठी सत्यनारायणचा फोटो हा नक्कीच लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, त्या आपल्याला सत्यनारायणची फोटो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्यांच्या पुढे आपल्याला गव्हाची रास टाकायची आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि कुंकवाने आपल्याला खालून वरती अशा पाच रेषा काढायच्या आहेत. तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू हे टाकायचं आहे.
आणि आपल्याला हे हा तांब्याचा तांब्या आपल्याला या गव्हाच्या राशीवरती ठेवायचा आहे. ह्या, ह्या तांब्यावरती आपल्याला विड्याची पाच पानं आपल्याला ठेवायची असते. तुमच्याकडे तुम्हाला विड्याची पानं भेटली नसतील तर तुम्ही आंब्याची सुद्धा पानं इथे ठेवू शकतात. त्याच्यावरती आपल्याला एक तामण ठेवायचं आहे. तांदळाने भरलेलं तामण ठेवायचं असेल, तुमच्याकडे छोटं मोठं ज्या पद्धतीचं तामण असेल ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत आणि हा तांब्या आपल्याला या कळ तांब्यावरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला आपले बालकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचे अवतार, भगवान सत्यनारायणाचे अवतार म्हणजे बालकृष्ण ठेवायचे आहेत. तर माझ्या मते प्रत्येकांच्या घरी बालकृष्ण हे असतात, छोटे मोठे. तर तुमच्या घरी जे बालकृष्ण तुमच्या घरी आहेत ते आपल्याला या तांदळावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा, आप-, तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर ते तु-, तुम्ही विड्याची पाने इथे ठेवू शकतात किंवा आंब्याची पानं असतील तुमच्याकडे तर आंब्याची पाने सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात. तर, अ, मी इथे दोन विड्याची पानं ठेवली आहेत तीन ठिकाणी. तर आपल्याला या प्रत्येक विड्याच्या पानावरती थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. आ-, आपल्या हाताच्या उजव्या साईडला म्हणजे ह्या साईडला आपल्याला गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. गणपती बाप्पा म्हणजे सुपारी स्वरूप गणपती बाप्पा आपल्याला या आपल्या हाताच्या उजव्या साईडला ठेवायचे आहेत. त्यानंतर मधली जी विड्याची पानं आहेत त्याच्यावरती आपल्याला आपले कुलदैवत, कुलदैवताचे स्वरूप म्हणून आपल्याला एक सुपारी मधल्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या हाताच्या डाव्या साईडला या ठिकाणी आपल्याला वरुण देवता स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. गणपती प्रथम गणपती बाप्पा बाप्पांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. हे लावत असताना आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला चौकोनी मंडल करायचा आहे पाण्याने. त्यावरती आता मी साखरेचा नैवेद्य दाखवत आहे आणि ही साखरेची वाटी मी इथे ठेवत आहे. तर प्रथम आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. त्यानंतर बघा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा. ओम गण गणपतये नमः.
आपण गणपती बाप्पांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही काहीही दाखवू शकता, पण त्या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं नाहीये. त्यानंतर बघा, आता मधली सुपारी म्हणजे आपले कुलदैवत. तर आपल्याला यांची पूजा करताना आपल्याला नवार्ण स्तोत्राचा जप करत करत आपण यांची पूजा करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये. सेम आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप आरती त्यांची करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर यांना कुलदैवतना सुद्धा मी साखरेचाच नैवेद्य दाखवत आहे. यांना तुळशीपत्र चालतं, तर मी तुळशीपत्र या नैवेद्यावरती ठेवलं आहे. इथे सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी चौकोनी मंडल करायचा आहे, त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा. त्यानंतर बघा, आपल्या डाव्या हाताला हे आपले वरुण देव आहे, तर वरुण देवांना सुद्धा सेम आपल्याला प्रथम गंध लावायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप ओवाळून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला इथे चौकोनी मंडल करायचं आहे. तर वरुण देवांना नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि आपल्याला परत गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. त्यानंतर बघा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा. आपल्याला सत्यनारायणच्या फोटोला अष्टगंध लावायचा, हळदी कुंकू लावायचा आहे, बाळकृष्णांना अष्टगंध हळदी कुंकू लावायचा आहे. त्याच्यानंतर सेम आपल्याला भगवान श्री सत्यनारायणांना, भगवान कृष्णांना आपल्याला शिरा हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सेम चौकोनी पाण्याने चौकोनी मंडल बनवायचं आहे आणि आपल्याला तीन वेळेस पाणी त्याच्या भोवती फिरवायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर हा प्रसाद अशा पद्धतीने त्यांना दाखवायचा आहे.
आणि त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठा मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा. बघा, तुम्हाला म्हणजे चारी बाजूने तुम्ही आंब्याची डहाळे सुद्धा ठेवू शकता. आंब्या तुमच्याकडे कर्दळी तुम्हाला भेटली तर कर कर्दळीची जी पानं आहेत ती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला सत्यनारायणाची कथा आपल्याला ऐकायची आहे. तर बघा, सत्यनारायणची जी कथा आहे तर ती स्वामींच्या केंद्रामध्ये त्याचा आपल्याला ग्रंथ मिळतो. त्याच्यामध्ये पाच अध्याय आहेत. तो ग्रंथ तुम्ही वाचू शकतात. किंवा बघा, ज्यांच्याकडे आता तो ग्रंथ नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी मोबाईलवरती यूट्यूबवरती सुद्धा सत्यनारायणचा भरपूर कथा आहेत किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा पी डी एफ डा पी डी एफ आहे तर ती डाउनलोड करू शकतात आणि तुम्ही त्या जी पी डी एफ आहे तर ती तुम्ही बघून वाचू शकतात. सत्यनारायणाची कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती सुद्धा आरती करायची आहे. तर अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर आपल्याला भगवान सत्यनारायणांची आरती करायची आहे. तर भगवान सत्यनारायण बघा, हे भगवान विष्णूंचेच अवतार आहे. तर त्यामुळे आपण प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला भगवान सत्यनारायणची म्हणजे भगवान विष्णूंची सेवा केली तर लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहते. की बरेच जणांनी अनुभवलं आहे की ज्या जेव्हापासून त्यांनी सत्यनारायणाची पूजा करायला स्टार्ट केलं आहे तर त्यांना खूप चांगले अनुभव आलेला आहेत. त्यांच्या घ म्हणजे त्यांच्या घरामध्ये धनधान्य असू द्या, पैसा असू द्या, तर तो भरपूर प्रमाणात असल्यासारखं आपल्याला वाटतं. कधीच कशाची कमी आपल्याला पडत नाही, कारण लक्ष्मी आपल्या घरी ही तेव्हा स्थिर स्वरूपामध्ये असते. स्थिर स्वरूपामध्ये आपल्या घरी ती वास करत असते. आपल्या घरी सुख शांती समृद्धी ही नेहमी नांदत असते. तर ज्यांनी आतापर्यंत सत्यनारायणची म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला पूजा केल्या नसेल किंवा ज्यांनी कोजा कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा त्यांनी सत्यनारायणची पूजा करण्याचं करण्याची त्यांना संधी मिळालेली नसेल तर त्यांनी पुढच्या महिन्यातील पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करू शकतात. यासाठी खूप काही जास्त खर्च सुद्धा करावा लागत नाही. आपल्याला घरच्या साहित्यामध्येच घरच्या घरी साध्या पद्धतीने आपल्याला सत्यनारायणाची पूजा करता येते. आपल्या बघा, पूजा मांडणीमध्ये आपल्याला फळंसुद्धा ठेवायची आहे. तुमच्याकडे जे फळं अवेलेबल आहेत ते तुम्ही ठेवू शकतात. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. तर उत्तर पूजा करताना आपल्याला सकाळी दुसऱ्या दिवशी अगरबत्ती ओवाळायची आहे, हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत आणि आपलं पूजा करताना काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा अशी प्रार्थना आपल्याला भगवान सत्यनारायणांना करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवायच्या आहेत. जसं की फोटो आहे तर तो जागेवर ठेवायचा आहे, बालकृष्ण आहे तो ते जागेवर ठेवायचे आहेत. त्याचबरोबर फुलं आहेत, विड्याची पानं आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. जे गहू आहेत ते आपल्या घ घरातील जो गव्हाचा साठा आहे तिथे ठेवायचा आहे. तांदूळ आहे ते आपल्या तांदळामध्ये ठेवायचे आहे. तर जी साखर आहे ती सुद्धा आपल्याला साखरेच्या आपल्या डब्यामध्ये ठेवायची आहे.
ऐकतेस का पुन्हा सांगितल्यावर? का असंच करतेस गोंधळ? ऐकतेस का सांगितलं कधी? नक्की.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.